स्वतःचं मन मारून घर कसं भागवतं ना ते फक्त माझं मला माहिती. नुसती उठता बसता टोमणे मारत असतेस. बस, मला तर आता तुझा कंटाळा आलाय.
काय म्हणालात? कंटाळा आलाय? माझा कंटाळा आलाय? बरोबर आहे, येणारच. बाहेर कुठली तरी सटवी मिळाली असेल ना मजा मारायला, माझा कंटाळा येणारच.
अरे काय बोलतोय तुझं तुला कळतंय का?
का थांबलात? मारा की अजून मारा, मारा मला, मारा ना. का थांबलात?
माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं सर. मी बसनेच येणार होतो पण माझी बस चुकली सर.
तुला कामावर यायची गरजच नाही. याआधी अगोदरही तू 7-8 वेळेस असंच कारण दिलायस. दुसरा माणूस बघतो मी कामावर, त्यामुळे तू कामावर यायचं कष्टच घेऊ नकोस.
Sir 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 sorry sir, sorry sir. Sir मी तुमच्या पाया पडतो सर.
पप्पा, कंपास आणली का?
सॉरी बाळा, नाही आणल्या. दादा, मला फक्त काही दिवस द्या, तुमचे पैसे मी नक्की आणून देतो.
अरे बाबा, 3 महिने झाले, एक रुपया भाडा दिला नाहीस तू मला. आता चौथा महिना चालू झाला.
अहो तुमचा पगार होतो का कधी वेळेवर? चुरू चुरू बोलायला तेवढं येतो तुम्हाला.
मग आता पैसे घेऊ? दररोज पगार आणून दिला, तुझ्या हातात आणून देतो ना, कधी काटकसर करतेस? नुसता ह्या आण ते आण. आता मागच्या वर्षी तुझा भाऊ आजारी होता तर भांडार करून माझ्याकडून 80,000 रुपये घेऊन त्याला the less ना. आता गाडीत पेट्रोल टाकलं सुद्धा माझ्याकडे पैसे नाहीयेत. याच्याकडून त्याच्याकडून 100-200 रुपये घेऊन कसे दिवस काढतो ना ते फक्त माझं मला माहिती आहे. असं वाटतं कुठेतरी जाऊन जीव द्यावं, आता घर सोडून कुठेतरी लांब निघून जावं.
पप्पा, कंपास आणली का?
सॉरी बाळा, नाही आणल्या.
घ्या गिळा. कोणतीच गोष्ट कशी लक्षात राहत नाही हो. लक्षात राहत नाही की मुद्दाम विसरताना तेच कळत नाही.
आता काय झालं?
काय झालं? स्नेहाच्या क्लासची फी भरायची, घरातला किराणा संपत आलाय आणि गेल्या 3 महिन्यापासून घराचं भाडं दिलेलं नाहीये. तो घर मालक इथे येऊन बोंबलत असतो. त्याला किती दिवस असं तंगवणार आहात?
पगार झाल्यावर बघू आपण.
पगार झाल्यावर बघू. गेल्या 3 महिन्यापासून मी हेच ऐकते, पगार झाल्यावर बघू, पगार झाल्यावर बघू. अहो कधी व्हायचा पगार? त्या पगारात काही परवडत पण नाही. आणि सांगते तुम्हाला दुसरं काम बघा तर तेही जमत नाही माणसाला.
पप्पा, येताना मला कंपास आणा.
हो बा, आज माझ्या बाळाला 2 पेन आणि एक कंपास नक्की घेऊन ये ना. चल घरचा अभ्यास करू.
ऐका, आज येताना कोणाकडून तरी 4-5 हजार रुपये घेऊन या. अहो मला किराणा भरायचंय, स्नेहाच्या क्लासची पण फी द्यायची.
अगं तुला कालच म्हणलं ना की पगार झाले आणून देतो म्हणून, मग काय तुला आणायचं ते आण.
अहो तुमचा पगार होतो का कधी वेळेवर? चुरू चुरू बोलायला तेवढं येतं तुम्हाला.
मग आता फाशी घेऊ? दररोज पगार आणून दिला तुझ्या हातात आणून देतो ना, कधी काटकसर करतेस? नुसता ह्या आण ते आण. आता मागच्या वर्षी तुझा भाऊ आजारी होता तर भांडार करून माझ्याकडून 80,000 रुपये घेऊन त्याला the less ना. आता गाडीत पेट्रोल टाकलं सुद्धा माझ्याकडे पैसे नाहीयेत. याच्याकडून त्याच्याकडून 100-200 रुपये घेऊन कसे दिवस काढतो ना ते फक्त माझं मला माहिती आहे. नुसतं उठता बसता कटकट करून माझ्या डोक्याला ताप देतेस. असं वाटतं कुठेतरी जाऊन जीव द्यावं, नाही घर सोडून कुठेतरी लांब निघून जावं.
अरे विनोद, काय लागा मला बघून तोंड लपवतोस होय? घर भाडा कधी देणार? एक तर डिपॉझिट न घेता घर भाडं दिले मी तुला, फर्निचर, टीव्ही सगळं तुला फुकटमध्ये वापरले मी.
दादा मला फक्त काही दिवस द्या, तुमचे पैसे मी नक्की आणून देतो.
अरे बाबा, 3 महिने झाले, एक रुपया दिला नाहीस तू माझ्या हातावर. आता चौथा महिना चालू झाला तरी एक रुपया ठेवलास का तू माझ्या हातावर?
हं?
दादा, फक्त एकच आठवडा द्या. पगार मिळाला की मी तुम्हाला स्वतःहून पैसे आणून देतो.
अरे जेव्हा विचारतो तेव्हा हेच बोलतोस तू. हा, 8 दिवस द्या, 4 दिवस द्या. आता ते काय सांगायचं नाही. शेवटचे 8 दिवस तुला देतो. 8 दिवसात जर तू माझे पैसे भाडं नाही दिलास तर घर खाली करायचं.
दादा, असं नका करू दादा. या महिन्यात पगार झाला ना की तुम्हाला पहिले मी घरी आणून देतो भाडं.
हे बघ, तुला आता मी शेवटची चान्स देतो, शेवटचा चान्स. आता जसं बोलला तसं वाग, नाही तर बघ मग.
हो दादा, हो हो.
चल.
हॅलो साहेब, नमस्कार.
विनोद, कुठे आहेस रे?
सर, मी कात्रज जवळ सर, पुद्यान जवळ आहे सर. कामच चालू निघालोय.
काय, तू अजून कात्रज जवळच आहेस? तुला मी काल सांगितलं होतं एक तास कामावर लवकर ये म्हणून, तरी तू कामाच्या वेळेपेक्षा एक तास उशिरा येतोयस.
सर सर सॉरी सर, माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं सर. मी बसनेच येणार होतो, पण माझी बस चुकली सर.
काय मग काय तू चालत येत आहेस काय?
हो सर, सॉरी सर. मी आता लगेच बस पकडतो आणि लगेच कामं पोहोचतो सर.
तुला कामावर यायची गरजच नाही. या अगोदरही 7-8 वेळा तू असंच कारण दिलायस. मी दुसरा माणूस बघतो कामावर, त्यामुळे तू आजपासून कामावर यायचं कष्टच घेऊ नकोस.
Sir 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 sir, sorry sir, sorry sir. मी तुमच्या पाया पडतो सर, असं करू नका सर. मी खूप अडचणीत आहे सर, मला समजून घ्या सर, प्लीज.
स्नेहाच्या क्लासची फी भरायची, 2 दिवसात घरातला किराणा संपेल.
पप्पा, आज येताना नक्की कंपास आणा.
आता तुला शेवटचे 8 दिवस देतो. जर तू भाडं नाही दिलास तर माझं घर खाली कर. तसे माझ्याकडे खूप भाडे करू आहेत.
ए भाऊ, टाइम काय झालाय? कुठल्या विचारात आहे? अरे तुलाच बोलतो, टाइम काय झालाय?
1 वाजला.
आयला, बस पण गेली असन. लय लांब जायचं आहे, रिक्षावर जास्त पैसे घेणार.
हा हॅलो.
अहो कुठे आहे पत्ता तुमचा? घरचा रस्ता विसरलात की काय आज? किती वेळा फोन केला हो मी, फोन का उचलत नव्हता? अहो किराणा भरायचंय, क्लासची पण फी द्यायला जायचंय, लवकर या बरं घरी, दुकानं बंद होतील. तुम्ही दुकान बंद झाल्यावर यायचा तर प्लॅन नाही ना केला? Hello hello.
हा हिला मला तर जगायचाच कंटाळा आलाय. पैसे नाही तर बायको इज्जत पण देत नाही. तिला पैसे दिले तर एका दिवसात उडवून टाकते. सकाळ संध्याकाळ नुसती टोमणे मारत असते. घरी जायला पण नको वाटत. आयुष्याला कंटाळलोय असं वाटतं, आता कुठेतरी जाऊन जीवच द्यावं. पण नाही, मी जीव दिला तर माझ्या मुलीचं कसं होईल? तिचं तर माझ्यावर खूप प्रेम आहे. नाही नाही, मला माझ्या मुलीसाठी जगावंच लागेल. Sir, hello sir.
नमस्कार, कुठे आहेस विनोद?
सर आपलं सकाळी बोलणं झालं सर, मी अजून तिथेच आहे सर. माझी परिस्थिती खूप बिकट आहे सर. माझ्याकडे पैसे नाही सर. 4 महिने आले घराचं भाडं द्यायचं राहिले, घरातलं राशनही संपलंय. 8 दिवस झाले मुलींनी कंपास मागितली, पण मी तिला कंपास देऊ सुद्धा शकलो नाही सर. मला कळलं सर, मी जगू का मरू?
अरे अरे रडू नकोस विनोद. तू या परिस्थितीत असशील याची मला काहीच कल्पना नव्हती. तू तिकडे आहेस तिकडेच थांब, मी येईपर्यंत कुठे जाऊ नकोस. मी आलो तिकडे.
हो सर, हो.
हे घे तुझ्या मागच्या महिन्याचा पगार. तुला कामावरून काढणार होतो, पण फोनवर तुझं जे सद्य परिस्थिती सांगितलीस म्हणून मला माझा निर्णय बदलावा लागला. सकाळी कामावरती लवकर ये, काळजी करू नकोस.
Thank you sir, मला समजून घेतल्याबद्दल आणि उशीर होऊन सुद्धा तुम्ही मला इथे येऊन मदत केली.
अरे thank you कसलं, हा तर तुझा हक्काचं पेमेंट आहे. तुला वेळेवर मिळावं म्हणून तर मी इथपर्यंत आलो. चल गुड नाईट, ये सकाळी लवकर कामावर.
आता मी माझ्या मुलीसाठी कंपास आणि पेन घेऊन जाणार. तर बाळा, तुझ्या ठिकाणी आणलं मी.
वाव मम्मी, मला कंपास आला.
काय कस नाही, तुझ्या आईला काय आलं? अशी रुसून का बसली?
मला नाही माहित.
बरं बरं, ठीक आहे, बघतो. ठीक आहे. मला पगार उशिरा मिळाला ना, म्हणून मला घरी यायला उशीर झाला.
काय करू आता घेऊन? दुकानं बंद झाली असतील. ठेवा तुमच्याकडेच, भरा तुम्हीच किराणा. इतका काय वेळ झाला घरी यायला? कधीपासून वाट बघते मी. मुद्दाम उशीर आलात, मला काही कळत नाही का?
काय ग, माझ्यापेक्षा तुला पैसा आणि बाजारच महत्वाचा वाटतो का? कधी माझ्याशी प्रेमाने बोललीस का? कधी प्रेमाने वागलीस का? मी काय नुसतं पैसे कमायचं मशीन आहे का? मला पण भावना आहेत ना. स्वतःचं मन मारून घर कसं भागवतं ना ते फक्त माझं मला माहिती. नुसती उठता बसता टोमणे मारत असतेस. बस, मला तर आता तुझा कंटाळा आलाय.
काय म्हणालात? कंटाळा आलाय? माझा कंटाळा आलाय? बरोबर आहे, येणारच. बाहेर कुठली तरी सटवी मिळाली असेल ना मजा मारायला, माझा कंटाळा येणारच.
अरे काय बोलतोय, तुझं तुला कळतं का?
का थांबलात? मारा की अजून मारा, मारा मला, मारा ना, मारा.
दिदे, दाराच्या बाहेर उभं राहून मी तुमची सगळी भांडणं ऐकलीत बघ. पाहुण्याचं काय बी चुकत नाही आणि ते कधी चुकणार पण नाही. अगं सोन्यासारखी पोरगी आहे, जर आता तरी तुझा स्वभाव बदल. देवासारखा नवरा भेटलाय तुला. हा, तो ऐकून घेतो का ती चुकी का?
तू दुपारी मला फोन करून सांगितलं मला घरी राहायचं नाही, रोजचं पाहुणा मला दिलेल्या पैशामुळे टोमणं मारतोय, मला घरात राहायचं नाही. हा, अगं त्यात त्यांची काही चूक नाही ग, मला जरा पैसे द्यायला वेळ झाला. दाजी ठीक आहे पैसे, मी लय नाही 40,000 एक्स्ट्रा दिले त्याच्यात. आणि एवढे पैसे जर बाहेरून घेतलं असतं ना तर कुणाला पण द्यावंच लागलं असतं की, त्या मानाने कमीच दिलेत मी. आणि दिदे, अगं पाहुण्याला सुपारीच्या खांडाचं पण व्यसन नाही. जगामध्ये बघ बाकीचं नवरं रोज दारू पिऊन बायकोला मार मार मारतात आणि घराबाहेर हाकलून देतात. अगं तुला पाहुणा देवासारखा नशिबाने भेटलाय तर त्यांची इज्जत कर. माणसाला जर घरातून जर इज्जत नाही भेटली माणूस फार खचून जातो. आणि ती जर त्याला घरातून इज्जत भेटली ना तर मग त्या माणसाला दुनियाभर लढायची ताकद भेटती. आता तर जरा सुधार. मला तुला हेच सांगणार, दुसरं काय सांगायचं नाही बघ.
अहो, चुकलं माझं.
गप, शांत हो.